नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील चार पाच दिवसापासून बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अशातच बऱ्याच शेतकऱ्यांचे हळद पिकासाठी रानं तयार करण्याची बाकी आहेत किंवा बऱ्याच ठिकाणी आज कामं चालू झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण हळदीचं पीक घेतो तर आपल्याला सर्वप्रथम असा प्रश्न पडतो की आपण हळद लागवड करते वेळेस कुठला बेसल डोस घ्यायला पाहिजे किंवा हळद लागवड करते वेळेस आपण कोणत्या रासायनिक खताचा वापर करायला पाहिजे किंवा कोणत्या बायोलॉजिकल खताचा आपण वापर करायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की हळद लागवड करते वेळेस आपल्याला कुठला बेसल डोस घ्यायचा आहे. तर मित्रांनो, त्यापूर्वी आपण जर krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, मागील वर्षापेक्षा यावर्षी हळदीचं क्षेत्र हे वाढणार आहे हे आपण जाणूनच आहात आणि सोबतच यावर्षी मार्केटमध्ये पाहिजे तसे खताचा आपल्याला पुरवठा पाहायला मिळत नाही. जसं की यावर्षी डी ए पीचं शॉर्टेज आपल्याला पाहायला मिळते किंवा इतरही बऱ्याच ठिकाणी आपल्याला खताचं जे शॉर्टेज आहे, कुठं रॅका लागणार, तर अशी अडचण आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या सर्व गोष्टीकडे लक्ष देऊन आपल्याला कुठल्या रासायनिक खताचा वापर करायला पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. प्रति एकर या हिशोबानं जर आपण पाहिलं तर दोनशे ते अडीचशे किलो सिंगल सुपर फॉस्फेट, पन्नास किलो पोटॅश, त्यासोबत मित्रांनो आपल्याला एकरी दहा किलो अल्गारिया ग्रॅन्युल आणि चाळीस किलो निंबोळी पेंड या पद्धतीनं आपल्याला हे खतं एकत्रित करून आपण आपल्या शेतामध्ये फेकू शकतो. किंवा मग आपण जर बेड मारले असतील तर बेडच्या वर आपण पठाल करण्यापहिले आपल्याला त्या ठिकाणी सऱ्या पडलेल्या असतात, तर त्या नालीमध्ये आपल्याला त्या सरीमध्ये आपल्याला वरच्या भागाला त्या ठिकाणी आपल्याला ते खत टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर पठाल करून आपल्याला हळदीची लागवड करायची आहे. मित्रांनो, आपल्या इकडं बऱ्यापैकी शेतकरी काय करतात की बुवा दहा बॅग पंधरा बॅग आपण सिंगल सुपर फॉस्फेट वापरतो, तर इतकं सिंगल सुपर फॉस्फेट वापरण्याची गरज नाही. कारण काय, ही गोष्ट मला पण माहीत नव्हती, पण काल एका शेतकऱ्याचा मला फोन आला आणि त्यांनी मला सहज सांगितलं की बुवा माझ्याकडे दीड एकर हळद आहे आणि त्या ठिक त्या क्षेत्रासाठी मी पंधरा बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणलेला आहे. तर मित्रांनो, इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला वापरण्याची काही गरज नाही. चार ते पाच बॅगा भरपूर प्रमाणात होतात. आणि तसंच मित्रांनो, बरेच शेतकरी काय करतात की सुरुवातीच्या काळामध्ये आपण दाणेदार वापरायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, दाणेदारची बॅग ही पावडरपेक्षा ही जवळपास पन्नास ते साठ रुपयांना महाग आहे, त्यामुळं त्या ठिकाणी पन्नास साठ रुपये जास्त घालण्याची काही गरज नाही. सुरुवातीच्या काळात आपण पावडर देखील या ठिकाणी वापरू शकतो. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट जर वापरायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला जे गंधक आहे म्हणजे सफेद नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी एकरी सहा किलो या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. हे सर्व खतं आपण एकत्रित करून आपण आधी बेड मारण्याच्या आधी देखील फेकू शकतो किंवा मग या ठिकाणी आपण बेड मारल्याच्या नंतर वर जे सरी तयार होते त्या सरीमध्ये देखील आपल्याला हे वापरता येतात. तसंच मित्रांनो, हळद लागवड करते वेळेस आपल्याला काही गोष्टीचं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जसं की आपण उन्हाळ्यामध्ये ते बेणं काढून लिंबाच्या झाडाखाली किंवा आंब्याच्या झाडाखाली गड्डे करून टाकलेला आहे किंवा ज्याही परिस्थितीमध्ये आपण ते ठेवलेलं आहे, तर मित्रांनो त्याला आपल्याला काय करायचं आहे की बाजूला काढून त्या ठिकाणी आपल्याला त्याला निवडून घ्यायचं आहे. कारण काय आहे, आपण बेणं बऱ्यापैकी शेतकरी पाहतो की ज्यावेळेस आपण बेणं ठेवतो तर ते निवडून न ठेवता डायरेक्ट, कारण काय काढते वेळेस आपल्याला भरपूर घाई असते, मजूर नसतात, ह्या सगळ्या सोयी नसतात, त्यामुळे आपण काय करतो कट्टेच्या कट्टे भरून आपण त्या ठिकाणी ठेवतो किंवा जे ठेवलेलं जे बेणं आहे ह्याच्या ज्या कांड्या आहेत ह्या सुकल्यामुळं बारीक होतात. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, हे बेणं निवडून घ्यायचं आहे आणि निवडलेल्या बेण्याला जी माती लागलेली आहे ही माती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि मित्रांनो लागवड करण्यापूर्वी एक आठ दिवस पंधरा दिवस त्याआधी आपल्याला आपण बेणे प्रक्रिया करून घेतली तरी चालते किंवा सेम डे जर तुमच्याकडे सोय असेल तर त्या ठिकाणी आपण बेणे प्रक्रिया करू शकतो. तर मित्रांनो यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक आपल्याला बेणे प्रक्रियेमध्ये घ्यायचं आहे. ते म्हणजे थिंग सीड पाचशे मिली प्रति दहा क्विंटल बेण्यासाठी आणि पाचशे ग्राम लिंपो हे आपल्याला प्रति दहा क्विंटल बेण्यासाठी घ्यायचं आहे. मित्रांनो आपल्याकडं आठ ते दहा क्विंटल बेणं प्रति एकरासाठी आपण वापरत असतो. तर या बेण्याला आपल्याला काय करायचं आहे, पहिले ही बेणे प्रक्रिया करून घ्यायची आहे. आपण बेणे प्रक्रिया करताना कांद्याचे जे कट्टे राहतात त्या कांद्याच्या कट्ट्यामध्ये हे बेणं टाकून मोठ्या टपमध्ये याचं द्रावण तयार करून दोनशे लिटरमध्ये याचं आपण द्रावण तयार करायचं आणि ते कट्टे आपण त्या पाण्यात पाच ते दहा मिनिटासाठी भिजू घालायचे आणि बाजूला काढून सुकल्याच्या नंतर आपण त्याची लागवड करू शकतो. तर मित्रांनो सुरुवातीच्या अवस्थेत आपण जर बेणे प्रक्रिया जर केली तर यामुळं सुरुवातीच्या अवस्थेला लागणारे जे रोगराई आहे याच्यापासून आपल्याला नियंत्रण करायला मिळत असते. तसंच मित्रांनो हळद पिकामध्ये इथून समोर आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, उत्पादन वाढीसाठी कुठल्या गोष्टीवर आपल्याला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे, त्यासाठी हे चॅनल तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण हळदीसाठी भरपूर प्रमाणात व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी कृषी समृद्धी हे यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि पुढील व्हिडिओ आपण हळद पिकामध्ये कुठलं तणनाशक वापरायचं आहे, मला रात्रीच यूट्यूबला एक मेसेज आला होता एका शेतकरी मित्राचा की हळद पिकामध्ये आपल्याला बीजाणूनाशक म्हणून कुठलं तणनाशक वापरायचं आहे. तर मित्रांनो ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही नक्की फॉलो करा. धन्यवाद.